मित्रांनो, कितीही तुमच्याकडे कितीही संकट येऊ द्या, अडचणी येऊ द्या, मग त्या पैशाच्या अडचणी असतील किंवा अन्य कोणत्याही अडचणी असतील, तुमच्या मागे कितीही साडेसाती असू द्या, कटकटी असू द्या, तुम्ही फक्त हार मानू नका. या मंत्राचा जप करा, स्वामींचा नाम जप करा आणि हा मंत्र नक्की बोला. यामुळे तुमची सर्व संकटे, अडचणी, साडेसाती लगेच दूर होईल. तुम्ही हार मानू नका. स्वामी समर्थ महाराज भक्तांची काळजी घेत असतात. स्वामी हे आपले माऊलीच आहे. स्वामी आपल्याला म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामींनी आपल्याला दिलेले अभयवचन आहे. म्हणून आपल्याला जीवनात कितीही वाईट परिस्थिती येऊ द्या, विपरीत परिस्थिती येऊ द्या, मनामध्ये कधीही नकारात्मक बोलू नका. तुमच्या मनात वाईट विचार येऊ देऊ नका. आपल्या मनाला ठासून सांगायचं आहे की माझे स्वामी माझ्या पाठीशी आहे. हे स्वामींनी मला न भिण्याचे वचन दिले आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, मी संकटांना सामोरे जाणार, त्याच्यासमोर कधीही गुडघे टेकणार नाही. माझ्या हृदयात मी अनन्य स्वामींच्या भक्तीची भावना अतूट संपूर्ण श्रद्धापूर्वक मनात ठेवून मी माझे प्रामाणिक काम करतच राहणार. त्या संकटांना सामना करणार आहे, कारण मी स्वामींचा भक्त आहे, स्वामींचा बाळ आहे आणि स्वामी हे माझे आई आहे. स्वामींचे हे वाक्य आपल्याला जीवन जगण्याची प्रेरणा देत असतात. आपल्याला एक एक प्रकारचा आत्मविश्वास देत असतात. आपल्यासमोर कितीही मोठे संकट, अडचणी आले तरी, दुःख आले तरी त्याला सामोरे जाण्याची ताकद देत असतात. कधीही गुडघे टेकायला नाही सांगत. आपण विचार करायला पाहिजे की स्वामी समर्थ महाराज आपल्यासोबत आहेत, म्हणून तुम्ही स्वामींच्या मंत्रांचा जप नक्की करा. स्वामींच्या नावाचा धावा करा. तो अतिशय साधा आणि सोपा आहे. ओम सिद्ध श्री स्वामी समर्थ नमः हा अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे. तुम्ही या मंत्राचा मंत्रजाप जर करत जा. स्वामींना सतत आपल्या ओठावर ठेवत जा, आपल्या मनात ठेवत जा. यामुळे कधीही तुम्हाला भीती वाटणार नाही. आणि आपण असेच विचार करत राहायचं की प्रत्येक वेळेस स्वामी आपल्यासोबत आहेत. मग कोणतेही संकट येऊ द्या, कोणतेही दुःख येऊ द्या, त्या दुःखाला सामोरे जाऊन त्या दुःखाला गुडघे टेकायला लावू आणि आपण त्यांच्यासमोर खंबीरपणे उभे राहू आणि सर्व संकटे दूर करू. आपण त्यातून एक चांगला मार्ग निवडू. फक्त आपल्यावर स्वामीवर प्रामाणिकपणे विश्वास ठेवायचाच आहे, चांगले कर्म करायचे आहे आणि स्वामींच्या मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे. आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली ते नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा. तसेच आपली देखील श्री स्वामी समर्थावर जर विश्वास आणि श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तोपर्यंत धन्यवाद.